इथे मस्त असे उकळे आले, बघू शकता, मस्त असे उकळे आले त्याला. हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे होंटाला पकडते, ठेवले सोडले बघा कसे सकाळ सकाळी लागले मला. हसते सरस्वती मला जाम बघून हसते, जाम बघून हसते सरस्वती. आणि तिकडे एक आमचा माणूस पण आहे ना सरस्वती. इकडे लाकडं तोडायला लावले थोडेसे. बोरीचे झाड होतं ते तोडले, कांटे जाम पडायचे म्हणून इकडे तोडून टाकले, बघू शकता. कांटे जाम पडायचे म्हणून तोडले, पाला पण जाम. आणि हे भेंडीचे आहे ते पण आता तोडणार, ते पाला पण जाम पडतो. आणि तिकडे वायर आहे ना त्याच्यावरती जाईल ते म्हणून. तर इथे हे लाकडे लाकडे तोडून घेतात, थोडेच आहेत ते तोडले का नीचे निघतील मस्त असे. बूट थोडंसं इकडे होते ते तोडून घेतले. तर लाकडे तोडून घेतात. आणि इकडे सरस्वती काय करते, चटई तोडते. इथे सरस्वतीच्या पप्पा पण आले आणि ते कांटे बाजूला करतात आणि लाकडं घेतात तोडून, थोडंसं लाकडे.
दांडा हो वचा वचा घसून ते असा असा घालून आणि तसा तो सुकत ठेवायला लागेल उन्हात 2-3 दिवस. सुकला ना तसा घसून बसायला लागेल.
कुऱ्हाडीला दांडा बोलतात ते. इथं घसून आणि कुऱ्हाडीला दांडा. <laughs> दांडा नाही ना कुऱ्हाडीला म्हणून. इथे बसले मी येऊन. इकडे तोडतात. माझा घर. <laughs> असं माझा घर बघू शकता कसं दिसते. बघा कसं माझे घर मस्त वाटते ना. <laughs> सरस्वतीचा पप्पा हसतो तिकडे, घर दाखवते म्हणून हसतो. लाकडे तोडतात आणि मी बसले, दाखवते तुम्हाला मी तिकडे. ते भेंड पण तोडून टाकणार आहेत आणि हे थेंगूड आहे इकडे लावेल, ते पण थेंगूड पण तोडायचे आहे आणि वही करायला होईल ते तिकडून वाडगे खालून घेऊन जाणार आणि वही करणार ते थेंगडाची. तर असं हे थेंगूड, एवढे काटे आहेत, हे काटे जमा करून वैला नेऊन लावायला लागतील ना. हाताला काय झालं त्याचे काटा खुपला वाटते त्यांचे. हे सर्व साफ करून बेना करून वाटते हे आंबे पण तोडणार आहेत बोलले. आंबे मस्त याला बाजतात, कलंब आहे ते. बोलतात तोडायचं, मग काय करतात माहित नाही.
ते आंब्यावरून भांडणं होतात म्हणून ते तोडणार आहेत. भांडणं होतात आंब्यावरून. घरचे घरचे यांच्या म्हणजे आंबे बाजलेवर आता तर कोण नाही भांडणं करत आणि आंबे बाजले काय मग भांडणं करतात. तो बोलतात माझ्या पण आंबा आहे, तो बोलता माझ्या आंबा आहे. त्याच्याकरताने तोडूनच टाकणार ते आंबा. <laughs> त्याच्यावरती पाडले बघ. ते असे सरळ ठेव, कसेला तरी बांधाय कामा येते ना. वरीला बांधाय पण कामा येईल. कोबी घेतले, बघू शकता. कापून घेते, <laughs> कापून घेते आणि मंचुरियन बनवते. तुम्हाला मी दाखवते कसे बनवते मी. तर इथे मी कोबी घेतले, तर मी कापून घेते त्याला. इथे मी बनवते चटणी, बघू शकता. चटणी बनवते इथे. उकळी येऊ दे त्याला, मस्त असे जाडे होऊन दे. इथे मस्त असे उकळी आले, बघू शकता. मस्त असे उकळी आले त्याला. मस्त असे. इथे चटणी बनवून रेडी झाले, बघू शकता. मस्त लाल भडक असे बनवून रेडी झाले. तर मी आता झाकून ठेवते त्याला. आणि इथे एवढे भांडे आहेत, ते साफ करून घेते, पहिले घासून घेते सर्व. हे पडले भांडी सर्व, ते घासून घेते मी.
इथे माझे भांडी धुवून झाले, मस्त असे धुवून झाले. त्याला मी आता ठेवते रचून. इथे मी गमल्यामध्ये कोबी घेतले, बघू शकता. त्याच्या असं त्याच्यामध्ये मीठ घालून घेतले आणि त्याला असे मिक्स करून घेते. तर इथे मी असे मिक्स करून घेतले, बघू शकता. मिक्स करून घेतले आणि तिकडे आग जळवले. इथे सरस्वती मंचुरियन खाते बसून, बघा कसं लागते. इथे बस छान लागते. आणि बाकीचं आहे नंतर आम्ही खाणार, नंतर दाखवणार ना. थोडंसं ठेवलंय. इथे मी घेतले वाटून मंचुरियन, बघू शकता. तिकडे घेतले, तिकडे सरस्वतीच्या पप्पानी आणि इथे सरस्वतीला आणि मला एक प्लेट तुपामध्ये चटणी. तर इथे सरस्वती पण आले, बघा बघते कशी. मी पण बसले खायला प्लेट घेऊन मंचुरियन. दे मला पण एक, पण खाते मस्त असे. सरस्वतीचा पप्पा बघा कसा करतो. सरस्वतीने डबल डबल खाले, जाम खाले ना सरस्वती. शाळेतून आले तेवढे पण खाले आणि आता सरस्वतीच्या पप्पा खाते आणि मी पण खाऊन घेते, मी पण खाऊन घेते. तिकडे पप्पा. मस्त लागते ना. सरस्वतीला चव लागले म्हणून सरस्वती डबल डबल खाते. <laughs> खाऊन घेतात, नंतर भेटतात. मस्त अशी पार्टी चालले. <laughs> सरस्वतीला बघा, मंचुरियन, थंडा आणि इथे मी पण थंडा पिऊन घेते. इथे अर्धा कप पिले. मस्त अशी पार्टी आमची चाले मंचुरियनची. आता आमचं मंचुरियन खाऊन झाले. <laughs> मंचुरियन खाऊन झाले आणि आता त्याला देते जेवायला. तिकडे भाकरी बनवल्या आणि भात आहे थोडंसं आणि मच्छी भाजी आहे. हे भाजी आहे, मच्छी आहे भाजी. ताट आणले. आता आमचं जेवण पण झाले आणि सरस्वती पण झोपले, सरस्वतीच्या पप्पा पण झोपले. तर मला पण झोप लागले, आता मी पण झोपून घेते. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.